Like, share, subscribe. तरी चमचमीत अशी वाटाण्याची भाजी, फ्रोझन मटार आहे हे, याची भाजी खूप सुंदर आणि चविष्ट झालेली आहे. तर याचा रिकॅप तुम्ही बघा.
तर पटापट जा आणि व्हिडिओचा एक रिकॅप बघा की ही भाजी कशी झाली आहे. अतिशय टेस्टी. पण मी रोटी नाही बनवली, मी लच्छा पराठा ऑर्डर केलेला आणि हा अतिशय सुंदर असा लच्छा पराठा आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा याचा रिकॅप नक्की बघा. बाय.
नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपण हे सर्व जे साहित्य घेतलं आहे ते रोस्ट करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही तेल ॲड करू नका, हे फक्त ड्राय रोस्ट करायचं आहे आपल्याला, कारण की खोबऱ्याला पण तेल सुटतं, तर त्यामुळं उगाच तेल टाकून खूप जास्त ऑइली होते रेसिपी. सो खोबरं, लसूण, अद्रक मी घेतलं नाही, हिरवी लाल मिरची, जिरे आणि धने हे सर्व रोस्ट करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला तुम्ही बारीक करायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी थोडंसं जिरे, आणि मी रोस्ट करताना जिरे पण टाकले होते. आणि फोडणीसाठी आपण थोडेसे जिरे, बारीक चिरलेला कांदा हा चांगला घ्यायचा आहे. तुम्हाला ग्रेव्ही जितकी हवी असेल तितका तुम्ही कांदा घेऊ शकता. त्यानंतर हे फ्रोझन मटार होते, त्याच्यामध्ये मी बॉईल केलेलं वॉटर, म्हणजे ते थोडंसं बॉईल करून घेतलेलं पाणी टाकून, नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, हे चांगलं व्यवस्थित मी मीठ टाकलेलं नाही आहे, मी मीठ शेवटी टाकणार आहे. खरं तर मी विसरले होते ह्या व्हिडिओमध्ये मीठ टाकायला, बट मी लास्टला टाकलेलं. पण तुम्ही ह्या स्टेजला टाकलं तर जास्त पाणी सुटेल, तर मी स्किप केलं होतं. नंतर मी मिक्सरचा मसाला टाकला, त्यानंतर धनेपूड, जिरेपूड नाही टाकली, सॉरी, धनेपूड, हळद, त्यानंतर बादशाचा गरम मसाला आणि लाल तिखट हे सर्व टाकलेलं आहे. तुम्ही किचन किंग आणि मॅगी मसालाही ॲड करू शकता, थोडासा छोले मसालाही तुम्ही ॲड करू शकता जर थोडीशी टँगी टेस्ट हवी असेल तर. बट मला नको होती, मला तिखट हवी होती म्हणून मी हे काही ॲड केलेलं नाही आहे. जिरा पावडर तुम्ही टाकू शकता, हे मी ऑप्शनल सांगत आहे, कारण की बऱ्याचशा गृहिणींकडे काही मसाले नसतात, त्यामुळे त्यांना ऑप्शन म्हणून काय हवं आहे, काय टाकू शकता का, मग त्यामुळे मी हे ऑप्शन देत आहे. सो हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रोझन मटर जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण की ते ऑलरेडी शिजलेले असतात. त्यानंतर मी खूप वेळ हे शिजवलेलं आणि नंतर हे तुम्हाला दाखवत आहे. तर अतिशय सुंदर असा तेल सुटलेला आहे ग्रेव्हीला आणि सुंदर असे सॉफ्ट झालेले आहे. पोळी करायची अजिबातच इच्छा नव्हती, कारण इतक्या सुंदर भाजीसोबत कोण पोळी खाणार आहे, भाकरही नाही. सो मग मी ठरवलेलं की लच्छा पराठा ऑर्डर करूया. तर आम्ही जाऊन लच्छा पराठा डायरेक्टली घेऊनच आलेलो आणि तो लच्छा पराठा इतका सुंदर आणि इतका हलका असतो, मैद्याचा वाटतच नाही. त्यामुळं आम्ही त्या रेग्युलर रेस्टॉरंटमधनं नेहमी मागवतो. सो इथे रेडी आहे आपली मटार ग्रेव्ही. यामध्ये तुम्ही पनीर 100% ॲड करू शकता विथ पनीर मसाला. पनीर मसाला तुम्ही त्यावेळेस ॲड करा. तर हा होता आपला लच्छा पराठा आणि हा ग्रेव्ही मसाला. तर कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका प्लीज.